कवितेचं शीर्षक आहे घेई रूप चंडिका आता. घेई रूप चंडिका. कशाला हवा, कशाला हवा आधार तुला अबला नच तू कदा. कशाला हवा आधार तुला अबला नच तू कदा. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता. कशाला हवा आधार तुला अबला नच तू कदा. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता, रूप चंडिका आता. टाक फोडुनी, टाक फोडुनी डोळे जे जे वासनेत माखले. टाक तोडुनी, टाक तोडुनी कामुकतेने करजे सरसावले. टाक फोडुनी डोळे जे जे वासनेत माखले. टाक तोडुनी कामुकतेने करजे सरसावले. वाट नको, वाट नको बघू कृष्णाची, घे तूच सुदर्शन हाता. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता. काय कुणाची विषादकी येतील तुला आडवे. काय कुणाची विषादकी येतील तुला आडवे. महिषासुरमर्दिनी होत तू लढ शत्रूंच्या सवे. धगधगु देही आग की धगधगती ज्वाला हो पापी जाई जळून पुरता. धगधगती ज्वाला हो जाई पापी जळून पुरता. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता. कशाला हवा आधार तुला अबला नच तू कदा. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता. जुगार आता रूढींच त्यांची गुलाम होऊ नको. जुगार आता रूढींच त्यांची गुलाम होऊ नको. जगताची तू तर जननी ग प्रवाही वाहू नको. जुगार आता रूढींच त्यांची गुलाम होऊ नको. जगताची तू तर जननी ग प्रवाही वाहू नको. बळ येऊ दे, बळ येऊ दे शक्ती नाव घे शौर्याची तू स्नुता. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता. कशाला हवा, कशाला हवा आधार तुला अबला नच तू कदा. जाण स्वतःची शक्ती घेई रूप चंडिका आता, रूप चंडिका आता.